पायथ्या बिंजोरची गाडी निघली माजी सरपंच संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव.
बघा कार्तिकी बंधू कातवारा खरबाशीवाडी विरुद्ध एक बादली एक हजार होते. यांना जोर झाले चेरवा प्रसन्न कालेवाडी. जाऊ द्या गाडी चला.
चला उमेश ड्रायव्हर ऋषिकेश मारुती पाटील माझगाव खालापूर यांच्या गाडीवर चला उमेश ड्रायव्हर.
चला कडावाले पावती घ्या, गाडी काढायला लागेल. चला अगरवाले बैला निघतायत, ती पावती तिकडे बघ. आणि मग आमच्याला चौथा बिंदूला नावले दत्तगुरु प्रसन्न प्रज्योत धनंजय खडे उकरोल फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रुपये रकमे. बिंजोड बिंजोड दत्तगुरु प्रसन्न प्रज्योत धनंजय खडे उकरोल फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रुपये रक्कम बिंजोड त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
आणि दिविशा संदीप फुलावरे बारणे फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार रुपये रक्कम बिंजोड आहेत. आणि आमच्या गोपाल शेठ भुसारी कुडचा.